36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आदरणीय मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत GM foundation आणि रुबी स्टार हॉस्पिटल जामनेर यांच्या संयुक्त विद्यमानं आज भाजप बोदवड मंडळतर्फे शेलवड येथे आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये GM foundation आणि रुबी स्टार हॉस्पिटल जामनेर यांच्यामार्फत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर व शस्त्रक्रियांचं आयोजनही करण्यात आलंय. अशा सेवा उपक्रमांतून आपला भाजपा परिवार जनतेच्या आरोग्याची सदैव काळजी घेतली जात असते. या आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरास याप्रसंगी उपस्थित भाजपा जळगाव पूर्व जिल्हा अध्यक्ष श्री चंद्रकांत अण्णा बाविस्कर, बोदवड भाजपा तालुका अध्यक्ष श्री अमोल देशमुख, राज्य परिषद सदस्य श्री मधुकर राणे, ज्येष्ठ कार्यकर्ते श्री प्रभाकर पाटील, राजेंद्र डापसे, परमेश्वर टिकारे, विक्रम पाटील, विश्वास जवरे, मोहन देठे, उमेश पाटील, जनार्दन चौधरी, मुरलीधर जंजाळ, दीपक जवरे, गणेश माळी, गजानन पर्वते, दिलीप कापसे, निलेश माळी, जगदेव माळी तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदरणीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस बोदवड भाजपा मंडळतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन शेलवड येथे 25 रक्तदात्यांनी रक्तदान केले आणि आरोग्य तपासणी अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा, माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन यांचा याच्याकरता आहे मित्रांनो की उद्याला म्हणजे 22 जुलै 2025 रोजी आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात देदीप्यमान पद्धतीने साजरा होणार आहे. तर त्याच्याच पूर्वसंध्येला म्हणून किंवा पूर्व दिवसाला म्हणून आपण या बोदवड तालुक्याच्या शेलवड गणामध्ये आज आरोग्य तपासणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि रक्तदान शिबिराचा कार्यक्रम देखील ठेवलेला होता. तर आभार याच्याकरता मानतोय श्री धनराज चौधरी सर, संदीप पाटील सर आणि समस्त आपली GM foundation आणि रुबी स्टार हॉस्पिटलच्या या टीमचे आपल्या सचिन भाऊ आणि विशेष करून शेलवड भागातले आपले राजूभाऊ डापसे, विश्वासभाऊ जावरे, मुरलीधरभाऊ जंजाळ आणि उमेशजी पाटील आणि स्वतः जे चित्रफीत घेत आहे आमचे दीपकजी जवरे यांचे. मित्रांनो, वाढदिवसाच्या निमित्त बॅनरबाजी केली जाते, बाकीच्या गोष्टींच्याही माध्यमातून वाढदिवस साजरा केला जातो, परंतु प्रदेशावरून सूचना होत्या रवींद्र चव्हाण साहेबांच्या आणि विशेष करून माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपल्या बोदवड तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलं पाहिजे. तर आपण प्रामुख्याने आपल्या चार गणांमध्ये साळशिंगी, शेलवड, नाळगाव आणि मनूर या चार गणामध्ये रक्तदान शिबिर घेत आहोत. त्यातलं पहिलं रक्तदान शिबिर यशस्वीरित्या जे पार पडलेलं आहे ते शेलवडमध्ये आणि बोदवड शहराचं देखील रक्तदान शिबिर आपण घेत आहोत. परंतु शेलवड भागामध्ये जेव्हा रक्तदान शिबिर घेतोय आपण आणि विशेष करून निदान शिबिर घेत आहोत, तर इथं हा जो प्रिमायसेस आपण जो बघणार आहोत, आपण आपले दीपकजी दाखवतील, हा जो प्रिमायसेस आम्हाला जो उपलब्ध करून दिलेला आहे संपूर्ण टीमला, तर त्यांचं नाव आहे, त्या आदरणीय व्यक्ती आहेत आदरणीय कांतीलाल काका बर्डिया, ज्यांना डॉक्टर म्हणून देखील इथं त्यांची ख्याती आहे शेलवड परिसरामध्ये. खरोखर काका, संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही तुमचे मनस्वी आभार. त्यामुळे भारतीय जनता पार्टी हे सेवा कार्य रुजवू शकते आहे. तर आज जवळजवळ 175 रुग्णांची तपासणी जीएम फाउंडेशनच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यातल्या 15 रुग्णांवर ही शस्त्रक्रिया होणार आहे. सोबतच 25 रक्तदात्यांनी इथं आपलं रक्तदानाचं योगदान दिलेलं आहे. आणि आता हा जो कार्यक्रम आहे आजपासूनचा 23 तारखेपर्यंत हा चालणार आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि याचं संपूर्ण श्रेय जातं गिरीश भाऊ महाजन यांना, कारण त्यांनी आम्हा सगळ्यांना सांगितलेलं आहे की भाजपचा सेवा कार्य, भाजपचा सेवाभाव संपूर्ण तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम तुम्ही करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझं जे जे सहकार्य लागणार आहे ते मी तुम्हाला देणार आहे. आणि म्हणूनच दीपकजींना मी विनंती करेल, बाहेरचे ॲम्ब्युलन्स त्यांनी दाखवायचे आहेत, पेशंट दाखवायचे आहेत. पेशंट आता जवळजवळ रवाना केलेले आहेत डॉक्टर साहेबांनी. 175 रुग्णांची तपासणी झाल्यानंतर 15 रुग्ण हे जामनेरला मला वाटतं रवाना झालेले आहेत. तर प्रिमायसेसमध्ये तुम्ही बघू शकता की 50-50 लाखाचे ॲम्ब्युलन्स गिरीश भाऊ महाजन यांनी पाठवलेले आहेत. तिथं कार्डिओग्राम केले जातील, 2D echo केले जातील, कोणाचे अँजिओप्लास्टी केल्या जातील, कोणाचं हर्नियाचं ऑपरेशन केले जातील, कोणाचं स्टोन, काही काही ऑपरेशन बसत नसतानाही डॉक्टर साहेबांनी सांगितले की भाऊंचा असा आशीर्वाद आहे की कुठलाही रुग्ण पैशामुळे दगावला गेला नाही पाहिजे किंवा आपली शस्त्रक्रिया वंचित ठेवली नाही पाहिजे. म्हणून हे सगळं आज देदीप्यमान जे कार्यक्रम पार पडलेला आहे, याचं श्रेय मी शेलवड गणातील सगळ्या त्या 8 ते 9 गावकऱ्यांना देतो आणि या सगळ्या माझ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना देतो. आणि पुन्हा एकदा आभार मानतो कांतीलाल बाबा यांचं की ज्यांनी आम्हाला हा प्रिमायसेस उपलब्ध करून दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.